उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे युवा नेते आदित्य ठाकरे यांनी गुरुवारी पैठण तालुक्यातील पाचोड छत्रपती संभाजीनगर रस्त्यालगत असलेल्या अतिवृष्टीने नुकसान झालेल्या मदनराव निर्मळ या शेतकऱ्याच्या नुकसानग्रस्त शेतातील पिकांची पाहणी केली आहे. यावेळी त्यांनी शेतकऱ्यांना धीर दिलाय. यावेळी आदित्य ठाकरे यांच्यासोबत शिवसेना नेते तथा खासदार संजय राऊत, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, माजी खासदार चंद्रकांत खैरे, उपजिल्हा प्रमुख दत्ता पाटील गोरडे हे उपस्थित होते. अतिवृष्टीमुळे मराठवाड्यात शेतीसह शेती पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. त्यामुळे शेतकरी मोठ्या संकटात सापडलाय. आताचे सरकार त्यांना मदत करू शकत नाही, मात्र आमची शिवसेना शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. महायुतीचे सरकार निर्दयी असून शेतकरी विरोधी असल्याचे यावेळी ठाकरे म्हणाले.
आणि आज महत्त्वाची गोष्ट म्हणजे पंचनामे सुरू झाले पाहिजेत, नाहीतर जी परिस्थिती आहे ती सरकारला दिसणार नाही. नाहीतरी सरकारचं डोळे बंद आहेत, कान बंद आहे, लोकांचं काही ऐकत नाही, काही पाहत नाही आहे. पण काही प्रॅक्टिकल पण ज्या गोष्टी, जसं इथे आता पुलाचा विषय, इथे जे पाणी साचतं हे गेले सात वर्षाचं साचतंय, तर आम्ही कलेक्टर महोदयांशी पण बोलणार आहोत, पण काही तातडीने यांना मदत झाली पाहिजे, ती अपेक्षित आहे.
आदित्यजी, अनुभव असा आहे की याच्या आधी पाऊस आला, नुकसान झालं, मात्र मदत मिळाली नाही.
हो, मदत मिळाली नाही
अजूनही बरेच लोक वंचित आहेत.
मदत
म्हणजे आपण दोन्ही,
पुन्हा नुकसान, पुन्हा मदत.
मिळतच नाही साहेब, दरवर्षी असंच परिस्थिती.
हो, हे हे आपण मागच्या पण शेतात ऐकलं की दोन वर्ष जी काही आपत्ती आली असेल, मग कधी गारपीट असेल, कधी अवकाळी पाऊस असेल, कधी सततचा पाऊस असेल, पंचनामे होतात पण मदत होत नाही. आणि हे सरकार निर्दयी आहे हे आम्ही पहिल्यापासून बोलत आलेलो आहोत. पण आपण पाहतोय की बळीराजा आज त्रस्त आहे, हैराण आहे आणि त्यांच्यासोबत उभं राहण्यासाठी हे सरकारमधून कोणी उभं होत नाही.
मराठवाड्यात अकरा लाख हेक्टरवर प्रचंड नुकसान झालेलं आहे.
मागच्या वर्षीपर्यंत जे गद्दार सरकारमधले कृषी मंत्री होते ते मराठवाड्यातलेच होते, ह्याच जिल्ह्यातले होते. आता पालकमंत्री आहेत पण त्यावेळी देखील फिरकले नव्हते. आता कृषी मंत्री कोणीतरी दुसरं आहे, नाव देखील माहिती नाही महाराष्ट्राला. आपण पाहतोय याच्यात राजकारण न आणता खरं तर मदत ही तातडीची झाली पाहिजे.
तुमचा दौरा आल्यानंतर तातडीनं कृषी मंत्री पण उतरले आता पाहणीसाठी.
मानवनिर्मित मानवनिर्मित चुका आहेत. शेतकरी
हो, मी मी तुम्हाला परवाच सांगितलं होतं, कुठेतरी प्रेसमध्ये बोलत होतो की माझा दौरा जाहीर होत्याच हे लोक आता उतरतील. आज मला वाटतं योगायोगाने इथे राष्ट्रपती महोदय पण मला वाटतं मराठवाड्यात आहेत, त्यांनी देखील याची थोडी माहिती घेणं गरजेचं आहे, दखल घेणं गरजेचं आहे, कारण आम्ही ह्याच देशाचे नागरिक आहोत. आणि राष्ट्रपती महोदयांनी जसं बेंगॉलच्या त्या केसवर मत व्यक्त केलं तसं आमच्या शेतकऱ्यांच्या पण आज परिस्थितीवर मत व्यक्त करणं हे गरजेचं आहे.
ज्या ठिकाणी रोडचे कामं झाले त्या ठिकाणी चुकांमुळे अनेक शेतकऱ्यांनी हजारो हेक्टर शेतीमध्ये
आहेत ना, आता ह्या ज्या शेतात आहोत मला वाटतं मामा सात वर्ष बरोबर इथे ते पुलाचं, आणि
हो, सात वर्ष ती कंटिन्यू माझं पा
अनेक ठिकाणी झालं.
काही काही ठिकाणी असे जे प्रॅक्टिकल प्रॉब्लेम आहेत आम्ही नोंद करून घेतोय, कलेक्टरांशी पाठपुरावा करू.
पाल वाया जात.
यावेळी त्यांनी संबंधित प्रशासकीय अधिकारी यांच्याशी चर्चा करून तात्काळ पंचनामे करण्यात यावे अशी मागणी केली आहे. यावेळी माजी नगराध्यक्ष दत्ता गोरडे, बद्रीनारायण भुमरे, तहसीलदार सारंग चव्हाण, तालुका कृषी अधिकारी बालराजे मुळीक, तालुका प्रमुख मनोज पेरे, तालुका प्रमुख अनंत भालेराव, आप्पासाहेब गायकवाड, प्राध्यापक पांडुरंग थोटे, निवृत्ती बोबडे, सोमनाथ जाधव, जीवन चौधरी, ज्ञानेश्वर चौधरी, चैतन्य बनकर, संजय कोरडे, गोपी किसन गोरडे यांच्यासह उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Gautam Bankar, M C N news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.